महत्वाची बातमी आहे जपानमधून. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी राजीनामा दिलाय. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षात फूट पडू नये म्हणून निर्णय घेतल्याचं कळतंय. सलग 2 निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवामुळे टीका होत असताना जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी रविवारी राजीनामा दिलाय. त्यांच्या राजीनाम्यामुळे सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्ष नेतृत्वासाठी संघर्ष सुरू झालाय. या निर्णयामुळे जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणारा देश राजकीय अनिश्चिततेच्या काळात जाऊन पोहोचलेला आहे. जपानमधील ही मोठी राजकीय घडामोड आहे. जपानचे पंतप्रधान इशिबा यांनी राजीनामा दिलेला आहे. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षात फूट पडू नये म्हणून निर्णय घेण्यात आलेला असल्याचं कळतंय. शिगेरू इशिबा यांचा राजीनामा. जगातील चौथी अर्थव्यवस्था असलेला जपानच्या राजकीय घडामोडी या वाढलेल्या आहेत.